Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कुठेही डाळिंब शेतामध्ये जा, कुठेही बघा की अगदी पहिला बार असणाऱ्या डाळिंब शेतीला सुद्धा तेल्यांनी बागांना शेतकऱ्यांना हैराण केलेले आहे. म्हणजे डाळिंब शेतात वैतागलेले शेतकरी म्हणजे राजेंद्र शिंदे साहेब. निमकरंज वापरलं होतं शेतकऱ्यांना त्यांनी गेल्या वर्षी, तर एकही स्पॉट तेल्याचा नव्हता अख्ख्या बागेमध्ये. Rama Agrotechचं जैविक उत्पादन म्हणजे असं आहे की देशी गाईचं जसं तूप असतं, तेल्याचं जे आपण म्हणत होतो हे एकदम पूर्ण सुकलेलं आहे तेल, आणि ते पण एक फळ आहे पूर्ण झाडावर. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज सगळीकडे म्हणजे कुठेही डाळिंब शेतामध्ये जा, कुठेही बघा की अगदी पहिला बार असणाऱ्या डाळिंब शेतीला सुद्धा तेल्यांनी बागांना शेतकऱ्यांना हैराण केलेले आहे. पण आज आपण राहू या ठिकाणी आलोय, राहू तालुका दौंड जिल्हा पुणे, श्रीयुत राजेंद्र शिंदे साहेब यांच्या प्लॉटवर. पण कधी शिंदे साहेबांना फोन करा, साहेब काय डाळिंबाचं कसं आहे, डाळिंब काय आहे, काय स्टेज आहे, एकच शब्द असायचा, म्हणजे डाळिंब शेतात वैतागलेले शेतकरी म्हणजे राजेंद्र शिंदे साहेब. पण आमची भेट झाली दोन वर्षापूर्वी आणि त्यांनी खरंच इमानदारीने Rama Agrotechच्या प्रोडक्टवर उत्पादनावर विश्वास ठेवला आणि निमकरंज वापरलं होतं शेतकऱ्यांना त्यांनी गेल्या वर्षी, तर एकही स्पॉट तेलाचा नव्हता अख्ख्या बागेमध्ये. आणि ही जी आपण उभा आहे हे बागेमध्ये तेल्याने अक्षरशः गेल्या एक दोन वर्षापूर्वी पूर्ण थैमान घातलेलं, अर्धाच्या अर्धा माल तेल्याने गेला होता. म्हणजे जे डाळिंब आपण पाहिल आज, हे बघा डाळिंब, डाळिंबावरती चमक, साईज आत्ता किती महिन्याचं झालेलं आहे, पाच महिन्यापर्यंत झालेली साईज. तर आता याच्यावर शंभर दीडशे ते मॅक्झिमम दोनशे साईज पर्यंत आता साईज आहे.
तीनशे पण आहे.
ही साईज शेतकरी मित्रांनो आज तेल्या म्हणजे तेल्या कंट्रोल होत नाही, तेल्यावर वैतागून उपटून टाकलेले बाग आहेत. पण आज ही बाग तेल्या दोन वर्षापूर्वी इतका होता की बघल तो फळ ऐंशी टक्के तेले होता, आज एक ते दोन टक्के नगण्य, म्हणजे एखादं दुसरं फळ आहे झाडावरती तेले असणार. पण आज बघा आपण त्या शेतकरी मित्रांना भेटू, तर चला आपण त्यांची आज ओळख करून घेऊ आणि त्यांना भेट देऊ. म्हणजे तुम्ही अगदी बाग काढायची म्हणून ह्याच्यावर स्टेजिंग तारा जे काय होतं तेवढं सगळं काढून टाकलं, म्हणजे बागच तुम्हाला काढायची होती.
तार काढून टाकली. हा, काढायची
कधी दोन हजार बावीस ला आपली भेट झाली, आता चोवीस आहे.
बावीसला काढायची.
कधी भेटलं काय म्हणलं शिंदे मामा बागच काय कसं काय, नाही आपल्याला बाग उपटायची, बाग काढायची.
नाही, काढायची फिक्स झालं.
अहो म्हणलं तुम्ही टोटल शेड्यूल यूज करा आपलं, बघा मग नंतर वा काढा.
आता याच्यात याच्यात तारा वगैरे सगळ्या काढून टाकल्यात, म्हणजे काढायच्याच
हा
स्टे स्टेजिंग तुम्हाला दिसणारच नाही कुठं.
दृष्टीने काढून टाकले.
काहीच नाही. मग तुम्हाला आता कसं वाटतंय, म्हणजे आता नुसतं बरं का समाधान वाटतंय झाडाकडे बघितलं?
नाही, बरं आहे, ह्या वर्षी बरं आहे. नाही, शंभर टक्के बरं आहे, शंभर टक्के बरं आहे.
हा शंभर टक्के बरं आहे.
हम्म.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पादन म्हणजे असं आहे की देशी गाईचं जसं तूप असतं की तूप खाल्लं की रूप येत नाही, रूप येत नाही, तसं रामा ॲग्रोटेक वापरलं त्यांनी दोन वर्षापासून सुरुवात केली, पण त्यांच्या दोन वर्षापूर्वी तेला हा पन्नास तरी टक्के होता, पन्नास ते साठ टक्के मामा, समजा शंभर फळांमध्ये साठ फळांवर तेल्या होता.
रुपये नाही येत.
पण आज बागेमध्ये काय अवस्था आहे, काय परिस्थिती बागेत?
कुठं तरी फळे
कुठं तरी एखादं फळ आहे, म्हणजे कुठं तरी तो पण पूर्ण जळलेला आहे. आता इथं बघायला तेले नाहीये कुठं झाडावर, पण काही ठिकाणी आहे, तर तो आपण दाखवू इतर शेतकऱ्यांना. पण आता तुमचा शंभर टक्के तेल्या कंट्रोलमध्ये, आणि तुम्ही शंभर टक्के रामा ॲग्रोटेक वापरताय का?
कंट्रोल शंभर टक्केच आहे.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल,
काय सांग
म्हणजे काय सांगतात रामा ॲग्रोटेक उत्पादनाचा रिझल्ट आहे का नाही,
नाही आहे ना, वापरलंच पाहिजे ना.
वापरलं पाहिजे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक शेती करणं म्हणजे जसं म्हणतात ना, एखादा दारुडा असतो त्याला दारू पिऊ नको, दारू पिऊ नको,
नाही, मी फक्त झाडाला फक्त दोनशे ग्रॅम दहा वीस टाकलेलं आहे सुरुवात स्टार्टिंग
फक्त म्हणजे अगदी स्टार्टिंगला, तेव्हापासून शेणखत आणि त्यानंतर कंटिन्यू रामा ॲग्रोटेकचं बायोसमृद्धी, रूट मॅजिक, बायोसृष्टी, ज्ञानशक्ती जे काय आहे ते सर्व उत्पादन तुम्ही वापरलेत, सायझर, रामा गोल्ड आणि तेलावरती निमकरंज कापूर.
काहीच. हम्म. ते चालूच आहे.
तर देशी गाईचं तूप आपण म्हणतो ना, ते आत्ता मानवायला सुरुवात झाली.
हम्म.
रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादन म्हणजे देशी गाईचं तूप आणि देशी दारू म्हणजे रासायनिक उत्पादन. टाकलं की झटका, पण मातीचा बी झटका करणार आणि झाडाचा बी झटका करणार.
जा.
त्यापेक्षा जैविक उत्पादन वापरा शेतकरी मित्रांनो. आणि जैविक उत्पादन हे दाखवून देतात की आज शेतीमध्ये जो माल आहे ह्याच्यावरती चमक बघा, ग्लेज, आणि आता हे बाग आहे चार ते पाच, हे बघा आता तेलाचं जे आपण म्हणत होतो हे एकदम पूर्ण सुकलेलं आहे तेल, आणि ते पण एक फळ आहे पूर्ण झाडावर, पूर्ण जळून गेलंय तेल्या, म्हणजे हा कंट्रोल झालेला आहे शेतकऱ्यांनो. तर हेच आता हे बागेमध्ये शंभर टक्के तेले असणारा पूर्ण हे कंट्रोल झालेलं आहे. आणि रामा ॲग्रोटेकचं शिंदे साहेबांनी शंभर टक्के शेड्यूल वापरलेले. तर शिंदे साहेब, आता मनापासून तुमची एक प्रतिक्रिया पाहिजे. ह्याच बागेत दोन वर्षापूर्वी जबरदस्त तेलेने फुल झालेले झाड, आज तुम्हाला ह्या झाडाकडे बघितल्यावर खरंच काय वाटतंय बरं? म्हणजे काय शेतात फिरताना काय वाटतंय तुम्हाला?
नाही, चांगलं वाटतंय ना. हम्म.
चांगलं वाटतंय का बाग वाचली असं वाटतंय?
नाही, बाग बी वाचले आणि बरं झालं, नाही तर गेला असता बाग निघून,
हा हा. तर आपली जेव्हा मुलाखत व्हायची तेव्हा तुमचं काय असायचं ह्या बागेबद्दल?
काढूनच टाकायचं,
काढून टाकायची, उपटून टाकायची, डाळिंब शेतीच करायची नाही.
करायचीच नाही.
हा? पण आज दोन वर्षानंतर खरंच या बागेत मलाही समाधान हे वाटतंय की रसायनातून जे शेतकऱ्यांनी खरंच खर्च, अवाढव्य खर्च, जैविकच्या तुलनेत आपण जे वापरतोय रासायनिक त्याला जवळजवळ दुप्पट खर्च होतो, आणि जैविक उत्पादन जर वापरली तर पन्नास टक्के कमीत कमी पन्नास टक्के तरी बचत होते खर्चामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हे सांगायचंय की रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनं वापरा आणि हे जे चमक, ग्लेज, फळावरती असणारे शायनिंग, सेटिंग ह्या झाडावरती, तर हे पूर्ण शंभर टक्के शिंदे साहेबांनी जैविक उत्पादन वापरून सक्सेस केलेली बाग आहे.
पूर्ण झाड हो तेले होता ना पहिला, आता तेले तुम्हाला दिसतोय का?
हा
कुठंच नाही ना.
हा
निमकरंज वापरले वगैरे असं नसं.
हा, निमकरंजमुळं मग दहा दिवसाला फवारणीची निमकरंजच्या.
हा हा दहा दिवसाला कंपल्सरी निमकरंज कापूर स्प्रे घेताय, तर त्याचा काय इफेक्ट काय वाटतंय?
हम्म. हा, एक बार इफेक्ट चांगला आहे ना.
तेला पूर्ण थांबलेलं आहे, फळांवरती पूर्ण शायनिंग आहे.
थांबलेलं आहे.
आपण राहू देवकरवाडे या ठिकाणी शिंदे साहेबांचे चिरंजीव अतुल शिंदे साहेब, तर अतुल शिंदे साहेब यांना आपण मार्गदर्शन करतात आपले राम ॲग्रोटेकचे प्रतिनिधी संतोष देवकर सर. तर संतोष देवकर सरांनी यांना अगदी सुरुवातीपासून फ्लॉवरिंग स्टेजपासून तुम्ही राम ॲग्रोटेक उत्पादन वापरताय का अतुल सर?
हो.
शंभर टक्के राम ॲग्रोटेक चालू आहे.
शंभर टक्के.
तर राम ॲग्रोटेक शेड्यूल वापरत असताना तुम्ही आतापर्यंत काय काय वापरलं बागेमध्ये?
समृद्धी, Rama Agrotech.
हा, राम ॲग्रोटेकची बायोसमृद्धी, रूट मॅजिक, निमकरंज कापूर, सायझर रामा गोल्ड.
हम्म, हम्म. निमकरंज कापूर, रामागोट.
बर, मग तुम्हाला हे वापरल्यानंतर आता बागेत काय वाटतंय?
हम्म.
ह्या वर्षी गेल्या दोन वर्षाची पूर्वीची बाग आणि आत्ताची बाग, त्यात काय वाटतंय तुम्हाला, बदल काय वाटतोय?
पहिल्यांदा लय फळे कमी होती, ह्यावेळेस जास्त आलेली.
हा बर, आणि तेल्या
हम्म. त्याला पहिला जास्त होता, आता कमी आहे.
जास्त म्हणजे किती होता पहिला?
पहिला लय जास्त होता.
लय म्हणजे किती? झाडावर शंभर फळातली किती फळ खराब होती?
चाळीस पन्नास टक्के.
चाळीस पन्नास टक्के तेल्या होता.
हम्म.
आणि आता शंभर फळातली किती फळं खराब आहेत?
पाच दहा टक्के फक्त.
पाच.
हम्म.
शंभर मध्ये चार ते पाच फळं खराब आहेत.
हम्म.
म्हणजे आता तेल्यावरती रिझल्ट निमकरंजचा आहे का नाही?
चांगला रिझल्ट आहे.
शंभर टक्के.
हम्म.
तर इतर शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही निमकरंज बद्दल?
वापरा म्हणून.
वापरा म्हणे, शंभर टक्के वापरा.
हा, शंभर टक्के वापरा.
हम्म.
म्हणजे निमकरंजचा रिझल्ट हा शंभर टक्के तुम्हाला मिळाला आहे आणि तुम्हाला हे बागेत फिरत असताना जी समाधान वाटतंय नक्की चांगलं वाटतंय बागेत फिरताना नक्की.
हो. आता चांगले वाटते. चांगलं वाटत.
म्हणजे आपल्याला बाग खरंच राम ॲग्रोटेक शेड्यूल वापरून समाधानी आहे तुम्ही नक्की.
हो. हम्म.
रामकृष्ण.
ओके.